नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे चाळीसगाव बाजारमध्ये. तरी काटेवाडी शाळा दाखवणार आहे मित्रांनो. तरी हा संपूर्ण व्हिडिओ बघा, एक नंबर व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा मित्रांनो. तरी बघू शकता, नवीन काटेवाडी जातीच्या शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण. नमस्कार बाबा.
नमस्कार.
किती शेळ्या आणल्या दादा आज? 50 शेळ्या आणलेल्या आहे, काटेवाडी पूर्ण. बघू शकता मित्रांनो, एक नंबर काटेवाडी जाती शेळ्या आहेत. हे संपूर्ण शेळ्या यांच्या आहे, बघू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे.
काय म्हणाल भाऊ?
व्यवहार झाले मित्रांनो शेळीचा, बघू शकता.
अरे लोक येऊन बाजार रिपोर्ट रावल्याकडे तुम्ही लिहिलं म्हणाले बकऱ्या.
बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची पण क्वालिटी बघू शकता. नवीन लागवडीच्या पाठी मित्रांनो, बघू शकता.
नाशिकला काय पैसा किती दिला दादा?
बघू शकता मित्रांनो शेळ्या पण.
अरे ना बाबा, काय तुला नाव उठलं ना. हा, आणि चला, आण पैसा, आण पैसा.
बघू शकता मित्रांनो, शेळीचा व्यवहार झालेला आहे.
तू शेळा तो शिले.
काय कौशल तुला कोणती टाकी चालून मला.
तू एक काम करा, लाईन सांगितली ना. ये ना पाठव.
किती मध्ये दिली आता शेळी?
हा?
किती मध्ये दिली?
या शाळेने इंटरनेट किंमत करावं लागेल.
नाही हो का?
सहा सहा.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे पण.
या पहा, तुमच्या पहा शाळा. या शाळा त्या त्या जाऊ द्या तिकडे.
यांचे काय रेट? यांची काय रेट?
हे येतील ना 18,000, 17,000.
हो का?
शाळा पहा जरा.
बघू शकता मित्रांनो. नाव काय दादा आपलं?
श्रावण बागा डगे, श्रावण डगे.
श्रावण डगे. बघू शकता मित्रांनो, यांचे या संपूर्ण शेळ्या आहे. तरी बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारात एक नंबर काटेवाडी शेळी आहे, एक नंबर क्वालिटी शेळी मित्रांनो, बघू शकता. कास पण बघू शकता मित्रांनो. काय दादा ही जॉबर?
तिचे फक्त 23,000 सांगायचे.
सांगायची 23,000.
20,000च्या आजूबाजूला देऊन टाकायचे.
20,000च्या आजूबाजूला.
असा माल भेटेल आपल्याकडं.
संपूर्ण मोठ्या मापाचा माल आहे मित्रांनो, बघू शकता.
हे संपूर्ण शेळ्या एक दादा किमतीच्या?
एवढं राहिले दादा फक्त.
किती आणले ते आज?
त्या 65 होत्या.
65 होत्या. एवढं राहिलेलं आहे, 20 शेळ्या राहिलेल्या मित्रांनो.
20 शेळ्या राहिलेत. हे बघा काशी बघा शेळ्या.
बघू शकता मित्रांनो, कास 2-2 लिटरवाल्या शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता.
2-2 लिटरवाल्या शेळ्या आहेत माऊली. दाखवा शिंगले दाखवा.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे शेळ्या आहे.
बघा पहिल्या वेळ त्याची पाठ.
पहिले होते त्याची पॅट आहे, बघू शकता. एक नंबर क्वालिटी शेळी मित्रांनो. काय दादा याची ऑफर?
फक्त 18,000 सांगायची तिची.
18,000 सांगायचे,
15,000 पुढे तर द्यायची तिला.
15,000च्या पुढे आले द्यायची. बघू शकता मित्रांनो,
हे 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 क्वालिटी बघा.
क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो.
गाबणी शेळ्या भेटतील आपल्याजवळ.
गाबणी शेळ्या भेटते
15,000पासून ते 22,000पर्यंत माल असतो आपल्याजवळ.
12 महिने.
हो, 12 महिने.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
नाव शिवाभाऊ आगोने.
हां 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 हां.
80 10 89 02 85.
बघू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे यांनी, शिवाभाऊ यांनी.
चाळीसगाव.
चाळीसगाव तरी या जरूर, चाळीसगाव यांना आल्यानंतर भेट द्या मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे शेळ्या असते यांच्याजवळ.